जय ज्योती, जय क्रांती. आज ज्यांनी जगात पहिली शिवजयंती साजरी केली त्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त प्रत्येकाने आज महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन केलं पाहिजे, हे आजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संयुक्त जयंतीनिमित्त प्रत्येकांनी बाबासाहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा प्रतिमा फोटो बॅनरवर लावलाच पाहिजेत. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेमुळे शिक्षणाचा हक्क अधिकार मिळाले, बाबासाहेबांचे ते गुरु आहेत, हे आपण विसरता कामा नये. बाबासाहेबांच्या सोबत महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो असलाच पाहिजेत, हेच त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आवाहन करतो आणि विनंती करतो. सर्वांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या या क्रांतीच्या लढ्याला आम्ही मानाचा मुजरा करून अभिवादन करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.